हां, रोल.
अ, नुकतंच जे विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात राज्यव्यापी आणि पिंपरी चिंचवड शहरातले जे काही प्रमुख प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले समाजहिताचे, त्याविषयीची आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आमच्या सर्व भाजपच्या पिंपरी चिंचवड शहराच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडली. आणि त्यामध्ये अ, अगदी राज्यातले आता एस टी कशा पद्धतीनं ई व्हीवर कन्वर्ट होणार हे माननीय देवेंद्रजींनी या प्रश्नाचं उत्तर दिलं. तिथपासून ते पिंपरी चिंचवड शहरातले अ, अ, इंद्रायणी नदी असेल, आपलं मुळा नदी असेल, मुठा नदी असेल, या सगळ्या नद्यांचं आता ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्या प-, त्यापर्यंत सगळे विषय या अधिवेशनात मांडण्याची संधी मिळाली. संविधानावर जवळजवळ बावीस मिनिटं त्या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली. अर्थसंकल्पावर मी अठरा मिनिटं त्या ठिकाणी बोललो आणि ह्या या संदर्भात ही आजची प्रेस कॉन्फरन्स होती. आमच्या सर्व पत्रकारांना या विधिमंडळातल्या गोष्टींचं अवगत व्हावं या उद्देशाने या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं.